निसर्ग माझा सोबती. आपण ह्या हळदीची रोपं पाहत आहात आणि या हळदीच्या रोपांना आता फुलं आलेली आहेत. घरासमोरील रस्त्याच्या कडेला लावलेल्या ह्या हळदी आणि त्यांची आता छान झालेली वाढ. आता हळदीला खाली मुळामध्ये आपण हळद यायला सुरुवात झालेली आहे. बघा बरं, हे आल्यासारखं असलेले कोंब फुटत आहेत आणि त्याला थोडीशी माती म्हटली की त्याची वाढ जोमाने होणार आहे. बघा, सोबतच हे झेंडूची लागवड बघा बरं. परिसरामध्ये आपण आपल्या इथे जागेचा वापर केलेला आहे आणि छान अशी यांना जरा बेंदणी केलेली आहे. इथे खूप पावसामुळे अशा प्रकारे गवत आलं होतं, पण तरीही आता त्यांना पुन्हा एकदा पाणी आणि थोडीशी भरणी घातली तर ह्याच्यामध्ये जवळजवळ एक पोतभर हळद मिळण्याची शक्यता आहे. तर माझं असं मत आहे की प्रत्येकाने आपल्या परिसरातील अशा ओसाड जागेमध्ये अशा प्रकारे ह्या औषधी वनस्पती फुलझाडं जर लावली तर एक आनंद पण मिळेल आणि आपल्याला छान असं दररोज आपला वेळही जाईल आणि इतरांनाही त्याच्यामधून समाधान मिळेल. तर करा सराव आपल्या परिसरात आणि घेऊया आनंद मनापासून निसर्गाच्या सानिध्यात. धन्यवाद.